नमस्कार, मी प्रोफेसर यशराज पारखी, काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा एक सदस्य. आज मी तुम्हाला पुणे महानगरपालिकेची योजना क्रमांक 8 सांगणार आहे. ह्या योजनेअंतर्गत खरं तर ज्या विधवा महिलांना त्या ठिकाणी केंद्रीय इंदिरा गांधी विधवा निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जर लाभ मिळत असेल तर उत्तमच, पण ज्या ज्या महिलांना लाभ मिळत नाही त्यांच्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने अशा महिलांना त्या ठिकाणी 1000 रुपये दरमहा वेतन म्हणजेच वार्षिक 12,000 रुपये अर्थसहाय्य मिळेल या अशा प्रकारची योजना आणलेली आहे. तर मी सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो की पुणे महानगरपालिकेच्या या योजनेअंतर्गत अधिकाधिक गरजू महिलांना आपण या ठिकाणी सहकार्य मिळवून द्या अशी विनंती करतो. आणि जर मी हे पाठवलेले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.